नमस्कार मंडळी, कसे आहात? पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत उन्हाळ्यात कांद्या खाण्याच्या फायद्याविषयी. याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहे, ते या व्हिडिओमध्ये पुढे आपण बघू. यामध्ये सर्वप्रथम उन्हाळ्यात आपल्या शरीराला पाण्याची गरज लागते व या कांद्या सेवनामुळे आपल्या शरीराची पाण्याची गरज बी बऱ्याच प्रमाणात पूर्ण होते. तसेच कांद्यामध्ये फायबरचं प्रमाण अधिक असल्यामुळे आपल्या शरीराची पचनसंस्था सुधारते व आपलं शरीर निरोगी राहते. तसेच कांद्यामध्ये व्हिटॅमिन ए असल्यामुळे आपली दृष्टी सुधारण्यास मदत होते. तसेच उन्हाळ्यात कांदा कच्चा कांदा सेवन केल्यामुळे आरोग्य तज्ज्ञाच्या मते उष्माघात टाळण्यासाठी कांदा प्रभावी मानला जातो. तसेच कांद्यामध्ये व्हिटॅमिन ए असल्यामुळे आपली दृष्टी सुधारण्यास मदत होते व उन्हाळ्यात कच्चा कांदा सेवन केल्यामुळे आपलं शरीर मजबूत बनते व कच्चा कांदा व गूळ सेवन केल्यामुळे आपलं शरीराचा थकवा व अशक्तपणा दूर होऊन आपलं शरीर निरोगी राहते. तसेच कांद्यामध्ये व्हिटॅमिन सी असल्यामुळे आपल्या शरीराचं रोगप्रतिकारशक्ती वाढून आपलं शरीर निरोगी राहते. तसेच कांद्यामध्ये अँटीऑक्सिडंट असल्यामुळे आपल्या जी शरीराची त्वचा आहे ती सुधारते व त्वचा निरोगी बनते व चमकदार बनते. तसेच उन्हाळ्यात सर्दी किंवा खोकला असेल तर कांदा सेवनामुळे याच्यामध्ये आपला आराम मिळतो व उन्हाळ्यामध्ये ज्या आपलं उन्हाळ्या लागण्याची समस्या आहे त्यामध्ये बी कांदा सेवनामुळे आराम मिळतो. असे कांदा सेवनाचे अनेक आरोग्यदायी फायदे आहे. ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करा व माझ्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.